बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक अब्दुल शेख लिखित कादंबरी फातेमा, भाग 7. मगरीबची अजान झाली. फातेमा अंथरुणातून उठली. रडून रडून डोळे सुजले होते. मन थोडे हलके हलके वाटू लागले. नमाजची वेळ झाली होती. हात पाय तोंड धुवून वजू करून फातेमाने नमाज संपवली. बाहेर हॉलमध्ये आली. कामवाल्या बाईने चहा तयार करून ठेवला होता. मौलाना आते ही होंगे, उनके लिए भी चाय बनाओ. जी बाईजी. कामवाली किचनकडे निघून गेली. मौलाना आले. डोक्यावर पांढरा शुभ्र केसांचा जणू टोप होता. सर्व केस पिकलेले होते. ते टोपीतून डोकावत होते. चेहऱ्यावर सुरकुत्यांचे जाळे पसरले होते. हातात आधारासाठी काठी होती, तरी हात थरथरत होता. अर्थातच त्यांनी वयाची 70 पार पाडली असणार. सलाम मौलाना साहब. फातेमाने सलाम केला. सलाम बाईजी, मौलानाने उत्तर दिले. तशरीफ रखिए, अभी चाय आती ही होगी. फातेमाने बसण्याचा इशारा केला. लोडाला टेकून मौलाना साहेब बसले. चहा आला. दोघांनीही चहा संपवला. बाईजी, कुछ काम बना? मौलानांनी चहाचा रिकामा कप खाली ठेवत फातेमाकडे पाहत म्हणाले, जी बिलकुल, आपका काम आज ही हो गया. फातेमाने माहिती दिली. मौलानांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. सावरून बसत परत विचारू लागले, क्या काम हो गया? हाँ हो गया, मैं आपसे झूठ थोड़े ही बोलूंगी. हसत हसत फातेमाने खुलासा केला. शुक्र है खुदा का. दोन्ही हात वर छताकडे करत मौलाना उत्तरले. फातेमा उठून आत गेली. गोपनीय अहवाल असलेली सुटकेस हातात घेऊन बाहेर आली. आपल्याच मांडीवर सुटकेस ठेवून उघडली. आतून एक चेक काढून मौलानाकडे सोपवला. थरथरत्या हाताने मौलानांनी चेक घेतला. कितनी किंमत मिली? मौलानाने थोडे भीत भीत हळू आवाजात विचारले. मौलाना साहब, आप परेशान ना होइए, आपकी मुंहमांगी कीमत मिली है. फातेमाने परत एकदा खुलासा केला. सुटकेसमधील नोटांची दोन बंडले मौलानांना देत फातेमा म्हणाली, ये कुछ रुपये यतीम बच्चों के स्कूल के लिए रख लीजिए.
खुदा आपको सलामत रखे. दुवा देत पैसे आणि चेक घेऊन मौलाना निघून गेले. वंश परंपरागत चालत आलेली कोट्यावधी रुपयांची 3 एकर जमीन मौलानांची होती. त्या जागेवर वक्फ बोर्ड आपला हक्क सांगत होता, तर शासनही आपली जागा आहे म्हणून हक्क सांगत होता. इतक्या महागा मोलाची मालमत्ता हातची जाते की काय अशी भीती मौलानांना वाटणं स्वाभाविक होतं. शेवटी फातेमाच्या मध्यस्थीने ती जागा मंत्र्यांनी खरेदी केली. शासन दरबारी अडचण निर्माण होऊ नये म्हणून समरसाहेबांना हाताला धरलं. समरसाहेब महसूल विभागात कार्यरत होते. अशा अडकलेल्या प्रॉपर्टी कशा खुल्या करायच्या याचे कसब समरसाहेबांना होते. कागदोपत्री कामकाज समरसाहेब पाहणार होते. पुढे 5च दिवसात समरसाहेब सकाळी सकाळी फातेमाच्या घरी आले. मंत्र्यांच्या नावे फेरफार झालेल्या जमिनीचे नव्याने तयार झाले पेपर फातेमाकडे दिले. समरसाहेब, फार मोठे काम केले तुम्ही. बोला, कुठे बदली हवी आहे तुम्हाला? पेपर नीट पाहत फातेमा म्हणाली, बाईजी, सध्या बदली नको, काही दिवस इथेच राहून साहेबांची अशीच सेवा करावी म्हणतोय. समर साहेबांच्या डोळ्यांसमोर गोपनीय अहवाल असलेली सुटकेस तरळत होती. बढिया. फातेमाच्या डोळ्यात चमक आली. पण उपजिल्हाधिकारी चौधरी साहेबांवर लक्ष द्यावे लागेल. महसुलाची सर्व कागदपत्र त्यांच्या हाताखालून जातात. खूप खोलात जाऊन चौकशी करीत होते. चिंतेच्या स्वरात समर साहेब बोलले. त्यांची चिंता तुम्ही नका करू. फातेमाने टेबलावर ठेवला फोन जवळ ओढून घेतला. डायरीत लिहून ठेवलेला एक नंबर फिरवला. समोरून आवाज आला, हॅलो, कलेक्टर ऑफिस. उपजिल्हाधिकारी चौधरी यांचा PA बोलत असावा. हॅलो, मी फातेमा बोलते आहे, फातेमा मंजिलमधून. साहेबांना फोन देता का? जवळजवळ हुकूम करत असल्यासारख्या स्वरात फातेमा बोलून गेली. बाईजी, आपण आहात होय? एक मिनिट, साहेबांना देतो. एव्हाना मंत्र्यांच्या सोबत सतत दिसणाऱ्या फातेमाला सगळे बाईजी म्हणून ओळखत होते. हॅलो, समोरून चौधरी साहेबांचा आवाज आला. चौधरी साहेब नमस्कार, मी फातेमा बोलते. बोला बाईजी, आज आमची आठवण कशी काय काढली? उपजिल्हाधिकारी चौधरी साहेबांनी विचारलं. साहेब, तुमची भेट हवी होती. मंत्र्यांची खास माणसं आपण, आमच्याकडे काय काम काढलं? साहेबांनी शंका काढली. तुमच्यासाठी एक गिफ्ट आहे आमच्याकडे. माझ्यासाठी गिफ्ट? कशाला थट्टा करता?
साहेबांच्या शब्दात प्रश्न होता. पालकमंत्र्यांची मर्जी ज्या स्त्रीवर आहे त्या फातेमाला जास्त काही विचारण्याचे धाडस चौधरी साहेब करत नव्हते. अहो, थट्टा नाही करत. बोला, कधी भेटायला येऊ? हसत हसत फातेमाने विचारले. समरसाहेब आ वासून फातेमाकडे पाहत होते. इतक्या मोठ्या अधिकाऱ्याला फातेमा सहजतेने बोलत होती याची कल्पना करणे समरसाहेबांना शक्य नव्हते. फातेमाच्या राजकीय शक्तीची कल्पना समरसाहेबांना आली. तशी कल्पना चौधरी साहेबांना पण होती. फातेमाला टाळणे अशक्य आहे याची जाणीव चौधरी साहेबांना होती. आजच दुपारी भेटू. चौधरी साहेब भेट घेण्यास तयार झाले. साहेब, आपण ऑफिसला थांबा, मी येते दुपारी. भेटण्याचे ठिकाण फातेमाने निश्चित केले. हो हो, चालेल ना, या तुम्ही. चौधरी साहेबांनी फोन ठेवून दिला. फातेमा विजयी मुद्रेने समरसाहेबांकडे पाहू लागली. समरसाहेबांना पण समाधान झाल्यासारखं वाटलं. समरसाहेब फातेमाचा निरोप घेऊन निघून गेले. दुपारी 2 वाजता फातेमा कलेक्टर ऑफिसला पोहोचली. हातात मोठ्या आकाराची पर्स होती. चौधरी साहेब एकटेच ऑफिसमध्ये होते. कॉफी देऊन PA cabin बाहेर निघून गेला. कॉफी संपवून फातेमाने बोलण्यास सुरुवात केली. साहेब, हे पहा. पर्स उघडून आतील पेपर साहेबांपुढे ठेवले. हे तर नागपूर बायपासजवळील फार्महाऊसचे पेपर आहेत. चौधरी साहेब प्रश्नार्थक नजरेने फातेमाकडे पाहू लागले. होय, या फार्महाऊसवर आपली खूप दिवसांपासून दृष्टी आहे हे मला माहिती आहे. हसत फातेमा म्हणाली. बरोबर आहे तुमचं. ही प्रॉपर्टी खरेदी करावी अशी इच्छा आहे खरी? आशावादी स्वरात चौधरी साहेब म्हणाले. खरेदी कसली करता, हीच तर भेट आणली आहे तुमच्यासाठी. फातेमाने साहेबांना आश्चर्याचा धक्काच दिला. काय, ही माझ्यासाठी भेट आहे? साहेबांना खरे वाटेना. हो तर, पालकमंत्र्यांनी खास तुमच्यासाठी ही तजवीज केली आहे. पण ही मेहरबानी कशासाठी? चौधरी साहेबांच्या आतील अधिकारी जागा झाला. मेहरबानी कसली यात, तुमच्या कष्टाची कमाई आहे ही. कष्टाची कमाई? मी नाही समजलो. चौधरी साहेब अजूनच गोंधळात पडले. खुलासा करत फातेमा बोलू लागली. हे पहा, परवा समरसाहेब मौलानांची एक फाईल घेऊन तुमच्याकडे आले होते, बरोबर ना?
हो बरोबर. साहेबांच्या नजरेतील प्रश्न कमी होत नव्हते. त्याचे काय? तुम्ही सर्व पेपर बरोबर असल्याची खात्री केली का? फातेमाचा प्रश्न. चौधरी साहेब थोडे गडबडले. नाही म्हणजे काही त्रुटी होत्या, पण पालकमंत्र्यांचे नाव पाहून सही केली. हेच तर, फातेमा हसत हसत म्हणाली. याच कामाचा हा मोबदला आहे. अच्छा, असं आहे का? चौधरी साहेब खुश झाले. मनावरील ताण थोडा कमी झाला. समर साहेबांच्या हाती अजून काही प्रॉपर्टीचे कागद आहेत, ते पण एकदा नजरे घालून घाला. माशाला गळ घालावी तशी चौधरी साहेबांना गळ टाकली. चौधरी साहेबांना भास होऊ लागला. फार्म हाऊसचे पेपर जणू डोळे वटारून चौधरी साहेबांकडे पाहून म्हणत होते, आम्हाला सोडू नकोस, आलेली संधी गमावू नकोस. आमची कितीतरी भावकी तुझ्याकडे यायची बाकी आहे, तेव्हा सावध हो. हो म्हण, हो म्हण. चौधरी साहेबांनी हातातील पेपर अजून अधिकच घट्ट पकडले. साहेब अलगद गळाला लागले. पाहतो ना, पालकमंत्र्यांचा आदेश कसा डावलणार. फार्म हाऊसचे पेपर साहेबांनी टेबलाच्या कप्प्यात जपून ठेवले. निरोप घेऊन फातेमा घरी निघाली. आज ती खुशीत होती. एका मोठ्या अधिकाऱ्याला आपल्या बाजूस वळवण्यात यश आले होते. पुढे 3-4 वर्षात जगा आणि जगू द्या या म्हणीप्रमाणे खा आणि खाऊ द्या या तत्वाचा अवलंब करून कोट्यावधींच्या प्रॉपर्टीची विल्हेवाट लावली. वक्फ बोर्डाची जमीन, मंदिराची जमीन, शासनाची राखीव जमीन, भाऊबंदकीच्या वादातील जमीन अशा कितीतरी जमिनी बेमालूमपणे हस्तांतरित करण्याचा सपाटा लावला. खालपासून ते वरपर्यंत सर्वांना आपापला वाटा मिळत होता. सर्व कारभार कसा बिनबोभाट सुरू होता. मध्ये मध्ये फातेमा आपल्या वडिलांना मनी ऑर्डर करत होती. दिवसांमागून दिवस जात होते. सर्व काही अलबेल सुरू असताना पालकमंत्र्यांचे खाते काढून घेण्यात आले. जाता जाता पालकमंत्र्यांनी आपले वजन खर्ची घालून समरसाहेबांची बदली परभणीला करवून घेतली. थोड्या नापसंतीनेच समरसाहेबांनी परभणीचा चार्ज घेतला. बदलीसोबत प्रमोशन पण मिळाले होते. मिळालेली बढती समरसाहेबांना हवीच होती. समरसाहेब आता महसूल विभागात एका वरिष्ठ पदावर विराजमान झाले होते. या पदाचा वापर पुढे कसा होणार होता याची कल्पना समरसाहेबांना नव्हती. फातेमाच्या पुढील आयुष्याचा जीवनपट परभणी शहरात रंगणार होता. हा जीवनपट रंगता रंगता इथेच परभणी शहरात संपणारही होता.
पहाट होऊन गेली. पूर्व दिशेला सूर्य वर येऊ लागला. तांबडी किरणे आकाशात दूरवर पसरली. काळोखाचा अंत होऊन प्रकाशाने आपले साम्राज्य सर्व दूर पसरले. भूतकाळात शिरून फातेमाच्या आयुष्याची वाटचाल पाहणारा सुरेश भानावर आला. तल्लीन होऊन फातेमाच्या आयुष्यात डोकावणारे वाघमारे साहेब आणि मी वर्तमान काळात आलो. जागरणाने अंग मोडून आले होते. मी उठून आत रूममध्ये आलो. जरा पाठ सरळ करावी म्हणून पलंगावर आडवा पडलो. डोळे आपोआप बंद झाले. झोप लागल्याचे कळलेच नाही. सकाळी 9 वाजता एक पोलीस शिपायाने येऊन मला उठवलं. साहेबांनी बोलावलं आहे, लवकर उरकून या. शिपायानं वाघमारे साहेबांचा हुकूम ऐकवला. एक दीर्घ जांभई देऊन मी बाथरूममध्ये शिरलो. बाहेर वाघमारे साहेब माझी वाटच पाहत होते. त्यांच्या अंगावर पूर्ण युनिफॉर्म नव्हता. पायात बूट होते. खाकी पॅन्टवर आडव्या गोल पट्ट्यांचा टी शर्ट होता. आमचा चहा नाश्ता झाला. वाघमारे साहेबांचा पुढचा काय बेत होता हे त्यांनी अजून सांगितलं नव्हतं. थोड्याच वेळात तयार होऊन सुरेश आणि त्याचे साथीदार आले. सुरेशच्या साथीदारांनी आपापल्या बॅगा पोलीस जीपमध्ये ठेवल्या. माझी आणि वाघमारे साहेबांची सुटकेस पोलिसांनी आणून गाडीत ठेवल्या. कुठे बाहेर जायचे आहे का? वाघमारे साहेबांकडे पाहत मी म्हणालो. हो, अगोदर पंढरपूरला जाऊ. विठोबाचं दर्शन घेऊन पुढे पुण्याला जायचं आहे. मी होकारार्थी मान हलवली. पोलीस गाड्या फार्म हाऊस सोडून पंढरपूरकडे धावू लागल्या. याआधी मी कधी पंढरपूरला आलो नव्हतो. पंढरपूरबद्दल बरीच माहिती पेपरमधून आणि मित्रांच्या बोलण्यातून मिळाली होती. विठ्ठल मूर्ती प्रत्यक्ष पाहण्याचा योग कधी आला नव्हता. तो योग आज जुळून येत होता. माझ्याही मनात दर्शनाची ओढ निर्माण झाली. ऐकिवात असलेलं मंदिर आणि विठ्ठलाची मूर्ती कशी असेल हे आज प्रत्यक्ष पाहण्यास मिळणार होतं. मंदिर परिसरात गाड्या पार्क केल्या. सुरेश आणि त्याचे साथीदार इतर पोलिसांसोबतच बाहेरच थांबले. मी आणि वाघमारे साहेब दोघेच मंदिरात जाण्यासाठी निघालो. मंदिरात प्रवेश करण्यासाठी पुढे आलो तेव्हा सुरक्षा रक्षकांनी आम्हाला तपासणीसाठी अडवले. वाघमारे साहेबांनी सुरक्षा रक्षकांना आपले ओळखपत्र दाखवले. सुरक्षा रक्षकांनी साहेबांना आणि मला दर्शनाला आलेल्या भाविकांना बाजूला करून आत जाण्यास रस्ता करून दिला. एक सुरक्षा रक्षक सोबत आला. भाविकांची म्हणावी तशी गर्दी नव्हती. मी प्रथमच या मंदिरात आलो होतो. मंदिरात येण्याचा हा अनुभव शब्दात व्यक्त करणं अवघड आहे. मी मंदिरातील देखावा डोळ्यात साठवू लागलो. विठोबाच्या मंदिरातल्या सोळखांबी मंडपातील एका तुळईवर कोरलेल्या संस्कृत आणि कन्नड लेखातील संस्कृत आणि कन्नड अशा दोन्ही भाषेत पंढरपूरचा निर्देश पंढरगे असा केलेला दिसत होता.
माझे शिक्षण मराठी माध्यमाच्या शाळेत झाले होते. शाळेत संस्कृत हा विषय शिकवला जात असल्यानं मला थोडी संस्कृत भाषा येत होती. मंडपातील एका तुळईवर कोरलेला संस्कृत लेख मला वाचता आला. संस्कृत लेखासोबत कन्नड लेख सोबत असल्यानं दोन्ही लेख एकच असावेत हा माझा अंदाज बरोबर असल्याचे सुरक्षा रक्षकाने सांगितले. यावेळी वाघमारे साहेब माझ्याकडे कौतुकाने पाहत होते. इतर भाविकांना जाता येईल इतपत जागा सोडून आम्ही प्रत्यक्ष विठ्ठलाच्या मूर्तीसमोर येऊन थांबलो. वाघमारे साहेबांसोबत दोन्ही हात जोडून विठ्ठलाची ती भव्य दिव्य मूर्ती मन भरून पाहू लागलो. गाभाऱ्यात एकट्या विठ्ठलाची मूर्ती होती. मूर्तीच्या डोक्यावर साध्या मुकुटासारखी एक उंच आणि कडा असलेली टोपी दिसत होती. भाविक ह्याच टोपीला वा साध्या मुकुटाला शिवलिंग समजतात असं सुरक्षा रक्षकानं सांगितलं. माझ्या ज्ञानात मोलाची भर पडत होती. टोपीला जो कंगोरा आहे त्यास पुजारी पाठीवर टाकल्या शिंक्याची दोरी असेही म्हणतात. हरिहरैक्याची उत्कट भावना त्यामागे दिसते. विठ्ठलाच्या मूर्तीचा चेहरा उभट असून डोक्यावर उंच टोपीमुळे तो अधिकच उभट दिसत होता. मूर्तीच्या कानात मत्स्याकाराची कुंडले दिसली. तथापि ती फार मोठी असून खांद्यावर आडवी पसरली असल्यामुळे ते खांद्यांचे अलंकार आहेत असा भास होत होता. विठोबाच्या गळ्यात कौस्तुभ मण्यांचा हार आहे. छातीच्या डाव्या भागावर एक खळगी आणि उजव्या भागावर एक वर्तुळखंड आहे. श्री वत्सलांछन व श्री निकेतन ही नावे देण्यात आली असल्याचे कळले. मूर्तीच्या दंडावर आणि मनगटावर दुहेरी बाजूबंद व मणिबंध आहेत. दोन्ही हात कमरेवर आहेत. डाव्या हातात शंख असून उजव्या हातात कमलनाल म्हणजे कमळाचा देठ आहे. कमळाच्या देठाच्या टोकाशी असलेली कळी विठ्ठलाच्या मांजीवर लोळत आहे. हा हात उताना आणि अंगठा खाली येईल अशा प्रकारे कमरेवर ठेवला आहे. कमरेस तिहेरी मेखला आहे. दोन पायांना जोडणारा असा एक दगडी भाग पायांमध्ये आहे, त्यास काठी असं म्हणतात. सोबत अल्ला सुरक्षारक्षक बरीच माहिती देत होता. हा सुरक्षारक्षक सोबत नसता तर आम्ही सर्व भाविक जसे दर्शन घेतात तसेच दर्शन घेऊन बाहेर पडलो असतो. सुरक्षा रक्षक मूर्तीचा एक एक भाग बारकाईने दाखवत होता. विठ्ठल मूर्तीच्या कमरेवर वस्त्र असल्याच्या खुणा दिसत नव्हत्या असे मूर्तीकडे पाहता वाटले. संतांनीही विठोबाला अनेकदा दिगंबर म्हटले असल्याचे कुठेतरी वाचनात आले होते. तथापि काहींच्या म्हणण्यानुसार विठोबाच्या कमरेस वस्त्र आहे असे मानल्यास काठीस विठ्ठलाच्या वस्त्राचा सोगा म्हणता येईल व हा सोगा मूर्तीच्या पावलांपर्यंत आलेला आहे असेही म्हणता येईल. ही पावले एका चौकोनावर असून त्यालाच वीट म्हणतात. या विटेखाली उलटे कमळ आहे. विठ्ठला समोरून पुढे जावेसे वाटत नव्हते. अनंत काळापर्यंत इथेच राहून मूर्तीकडे पाहत राहावं अशी इच्छा होत होती, पण हे शक्य नव्हतं.
सुरक्षा रक्षकाचे लाख लाख आभार मानून आम्ही मंदिरातून बाहेर पडलो. सुरेश, त्याचे साथीदार आणि पोलीस कर्मचारी थंड पेय पित होते. मला पण तहान लागली होती. थंड पेय मागून तहान भागवली. वाघमारे साहेबांनी पण आपली तहान भागवली. मजेची बाब अशी की सर्व बिल सुरेशने सारले. वाघमारे साहेबांनी पण सुरेशला बिल देण्यापासून थांबवले नाही. पुन्हा एकदा गाड्यांचा ताफा पुण्याच्या दिशेनं धावू लागला. दुपारच्या वेळी एक चांगले हॉटेल पाहून सर्वजण जेवणासाठी थांबलो. हे तेच हॉटेल होते ज्या ठिकाणी हैदर आणि फातेमा पुण्याला जाताना थांबले होते. हैदर आणि फातेमा यांच्यात घडलेले प्रसंग आठवले. गाडी कुठे पार्क केली असेल? हा, ह्याच झाडाखाली पार्क केली असणार. बरोबर, लाईटच्या दिव्याचा अंधुक प्रकाश पडला होता ना, मग हाच तो दिवा. झाडाशेजारी असल्या खांबाकडे पाहत विचार आले, कुठे बसून जेवले असतील? हॉटेलमधील टेबल पाहिले पण अंदाज आला नाही. काउंटरवर नजर गेली. याच काउंटरवर फातेमा पाठमोऱ्या हैदरवर आदळली असेल का? उगीचच मी घडलेल्या घटनांची मनोमन पुनरावृत्ती करू लागलो. जेवण झाल्यावर पुढचा प्रवास सुरू झाला. पुण्यात जिथे हैदर आणि फातेमा राहत होते तिथे आम्ही रात्री 7:30 वाजता पोहोचलो. हैदरच्या एका माणसाने बाजूलाच राहत असल्या कासिमकडून फातेमाच्या अपार्टमेंटची चावी आणली. दरवाजा उघडून आत आलो. एखाद्या पंचतारांकित हॉटेलला लाजवेल अशा सुखसुविधा असले फातिमाच्या आलेशान घर पाहून मला आश्चर्य वाटलं. हे कधीही न संपणारे ऐश्वर सोडून फातेमा वाम मार्गाला का लागले असेल? या क्षणी तरी हा प्रश्न अनुत्तरित आहे. सोबत असणारे सर्व सामान वर आणण्यात आले. पुढील 1-2 दिवस इथेच मुक्काम करायचा होता हे उघड होते. माझी, वाघमारे साहेबांची आणि त्यांच्या 2 अधिकाऱ्यांची सोय एका रूममध्ये करण्यात आली. बाकीच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी आपली सोय बाजूच्या रूममध्ये केली. सुरेश आणि त्याच्या साथीदारांनी दुसऱ्या एका मोठ्या रूमवर कब्जा मिळवला. कासिमची पत्नी सोबत चहा बिस्किटे घेऊन आली. जाताना अर्ध्या तासात सर्वांसाठी जेवण घेऊन येते हे सांगून गेली. बाहेरील मोठ्या हॉलमध्ये आम्ही चहाचा आनंद घेत जेवणाची वाट पाहत इकडच्या तिकडच्या गप्पा मारत बसलो. काहीसे आठवत वाघमारे साहेबांनी अचानक सुरेशला विचारले, सुरेश, एका गोष्टीचा खुलासा होणं अजून बाकी आहे. कोणत्या साहेब? सुरेशने प्रतिप्रश्न केला. तुझे आणि फातेमाचे लग्न झाले. काही महिन्यानंतर तू बाप होणार असल्याचं समजलं. इथपर्यंत ठीक आहे, पण अचानक तू कुठे गायब झालास? फातेमा उपचाराअभावी मरायला टेकली होती. अशावेळी तू आणि तुझी माणसं मदतीला का नव्हती?
माझ्याही मनात हा प्रश्न ठाण मांडून बसला होता. सुरेश काय सांगतो याकडे लक्ष लागून राहिलं. एक सुस्कारा सोडत सुरेश बोलू लागला. नशिबाचा खेळ साहेब, नशिबाचा खेळ. सुरेशने आपले दोन्ही हात वर उचलून झट्ट दिशी आपल्या मांड्यावर आपटले. दोन्ही हात एकदाच मांड्यावर आपटल्याने मोठा आवाज झाला. यातून सुरेशची हतबलता व्यक्त होत होती. नक्की काय झाले ते सांग, साहेबांनी परत विचारले. त्या दिवशी अचानक आम्हाला मुंबईला जाणं भाग होतं. हैदर साहेबांचे एक महत्त्वाचे काम नडले होते. 5-6 माणसं फातेमासोबत सोडून बाकीचे आम्ही मुंबईला निघालो. बोलणे थांबवत सुरेशने आपल्या एका माणसाकडे बोट केलं. या दाद्याच्या हाताला खाज सुटली होती. भडव्यानं आपली खाज मिटवण्यासाठी एका माणसाचं पॉकेट मारलं. तो तुमच्याच डिपार्टमेंटचा अधिकारी निघाला. मग काय, धरलं याला, हाणला साल्याला. आम्ही मध्ये पडून याला सोडवायला गेलो आणि अडकलो ना. तुमच्या त्या अधिकाऱ्यानं चक्क आम्हा सर्वांना आतच टाकलं. एक आठवडा तरी कसलीही नोंद न करता आम्हाला डांबून ठेवलं. नंतर वेगवेगळ्या केसेस करून आम्हाला जेलमध्ये धाडलं. पुरते अडकलो. 1.5 ते 2 वर्षे असेच गेले. बाहेर कोणाला सांगताच येईना. जेलचे अधिकारी बारीक लक्ष ठेवून होते. बाहेरच्या लोकांशी आमचा संपर्क होऊ देत नव्हते. मग मी कुठे गायब झालो हे बाहेर कोणाला कसं कळणार? सुरेशने एका दमात सर्व सांगून टाकलं. थोडा वेळ शांतता पसरली. पुढे पुढे काय झाले? उत्सुकतेपोटी मी विचारलं. सुरेश पुढे सांगू लागला. एके दिवशी सोलापूरचे एक वकील त्यांच्या आशीलास भेटायला आले होते. माझी त्यांची योगायोगाने भेट झाली. मी सर्व हकीकत त्यांना सांगून हैदर साहेबांना मी इथे कैद असल्याचं कळवायला सांगितलं. एक मिनिट, वाघमारे साहेबांनी सुरेशला मध्येच थांबवत विचारलं, कुठल्या जेलमध्ये होतास? इथेच पुण्यात. सुरेशने वाघमारे साहेबांकडे पाहत उत्तर दिलं. इथे येरवडा कारागृहात? आश्चर्यानं वाघमारे साहेबांनी विचारलं. हो का? काय झालं? मी खोटं बोलतोय असं वाटलं का तुम्हाला? सुरेश बुचकळ्यात पडला. तसं नाही रे, 1.5-2 वर्ष तुरुंगात होतास हे तू कबूल करतो आहेस. हे जरी खरं धरलं तर सुटून आल्यावर फातेमाला का भेटला नाहीस? नवीन मुद्दा मांडत वाघमारे साहेबांनी सुरेशला बोलण्यात गुंतवलं. फातेमाचं नाव काढताच सुरेशच्या चेहऱ्यावर विषादपूर्ण हास्य तरळलं. तो पुढे बोलू लागला.
मी जेलमध्ये आहे हेच हैदर साहेबांना 3 वर्षानंतर समजलं. त्यानंतर त्याने आपलं वजन खर्ची घालून एक एक करून आम्हाला सोडवलं. यात परत 6-7 महिने गेले. बाहेर आलो तर हैदर साहेबांच्या आणि फातेमाच्या नाजूक संबंधांची माहिती मिळाली. अशा वेळी मी काय करणार होतो? मी निघून जाण्याचा प्रयत्न केला, पण हैदर साहेबांनी माझी समजूत घालून मला मुंबईला पाठवलं. अच्छा, पण एक सांग, तू येरवडा कारागृहात आहेस हे हैदरला इतक्या उशिरा कसं कळलं? ते तुम्ही कासिमला विचारा. खिन्न मनानं सुरेश शांत स्वरात म्हणाला. आता यात कासिमचा काय संबंध आहे? संबंध आहे, कासिमचा मोठा संबंध आहे यात. सुरेशच्या वाक्यात कासिमबद्दल चीड दिसत होती. कासिमची पत्नी बीबी जेवण तयार असल्याचं सांगत आली. सुरेशची माणसे बीबीच्या मदतीला गेली. आम्ही सर्वजण जेवणासाठी उठलो. बोलणं मध्येच थांबलं. सुरेश पुढे काय सांगणार होता याची उत्सुकता लागून राहिली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं bolati_pustake हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि bolati_pustake या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.